आता वळूया धाराशिवकडे. धाराशिवच्या परांडा तालुक्यामध्ये भोत्रा गाव संपर्क मागील 6 दिवसांपासून तुटलेला आहे. संपर्क तुटलेल्या भोत्रा गावामध्ये एनडीटीव्ही मराठी पोहोचलेला आहे. अजून गावामध्ये प्रशासन पोहोचलेलं नाही अशी माहिती ग्रामस्थांनी यावेळी दिली आहे. गावामध्ये ये जा करणारे सगळे रस्ते बंद असताना स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं ट्रॅक्टरमधनं एनडीटीव्ही मराठी भोत्रा गावामध्ये दाखल झालेली आहे. मागील 5 दिवसांपासून गावाला सर्व बाजूनं पाण्याचा वेढा पडलेला आहे, त्यामुळे गावाचा संपर्कही तुटलेला आहे. आणि याच भागातनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओमकार कुलकर्णी यांनी.
धाराशिव जिल्ह्यात मागील काही दिवसापासून सातत्यानं पाऊस पडतोय, अतिवृष्टी होते आणि अनेक गावांचे संपर्क तुटलेले आहेत. आपण सध्या परंडा तालुक्यातील भोत्रा या गावामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो. या गावाचा संपर्क देखील जो आहे तो तुटलेला आहे. मात्र अक्षरशः ट्रॅक्टरच्या साहाय्यानं या सर्व गावकऱ्यांच्या मदतीनं आपण या गावामध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. सध्या जर पाहिलं तर गावात जाणारे जे काही प्रमुख रस्ते आहेत या रस्त्यांवरून कुठल्याही प्रकारे या गावात जाता येत नाहीये. रस्त्यावर जर बघितलं तर पूर्णपणे ओढा वाहतोय अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मात्र हे गावकरी जी मित्र आहेत त्यांच्या माध्यमातून आपण त्यांच्या सहकार्यानं गावात जाण्याचा प्रयत्न करतोय. एकंदरीत जर बघितलं तर या सर्व कॅनलचं पाणी जे आहे ते संपूर्ण या परिसरात पसरलेलं आहे आणि पूर्ण ओढा वाहतोय असं पाणी जे आहे ते या संपूर्ण परिसरात पसरलेलं आहे. याचंच थेट कव्हरेज दाखवण्यासाठी आपण या गावामध्ये कुठेतरी पोहोचतोय याच ट्रॅक्टरच्या मदतीने आणि गावकऱ्यांच्या सहकार्यानं. ओंकार कुलकर्णी, एनडीटीव्ही मराठी, भोत्रा, परंडा.